operation sindoor नंतर आणि परवा झालेल्या शस्त्रसंधीनंतर भारत आणि पाकिस्तानमध्ये सुरू असलेला तणाव आता संपुष्टात येत असल्याचं चित्र निर्माण झाले. सीमा भागातील जनजीवन सुद्धा पूर्वपदावरती येत असल्याचं दिसतंय. आज दोन्ही देशातील डीजीएमओ मध्ये पुढील चर्चा होणार आहे आणि भारतानं स्वतःच्या अटीवरती ही शस्त्रसंधी मान्य केली असं सांगितलं जातंय. आता महत्त्वाची बाब अशी आहे की शस्त्रसंधी जरी केलेली असली तरी सुद्धा भारतानं अजूनही सिंधू पाणी करार याबाबत कोणताही निर्णय घेतलेला नाहीये, म्हणजेच हा करार सध्या तरी स्थगित राहणार आहे. यासोबतच भारताच्या संरक्षण मंत्रालयानं काल पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं आहे की आमचं सैन्य सज्ज आहे. भारतानं असंही म्हटलेलं आहे की यापुढे कोणतीही दहशतवादी घटना ही युद्धाची कृती मानली जाईल. भारतीय सैन्यानं निर्विवाद वर्चस्व गाजवलं हे सत्य आहे, पण आता शस्त्रसंधी झाल्यानंतर जेव्हा आपण टाळा करायला बसतो तेव्हा एक गोष्ट प्रकर्षानं समोर येते, ते म्हणजे पाकिस्तान दहशतवादाला खतपाणी घालतो, पोचतो, लादेन सुद्धा तिथेच सापडला, पहलगाम हल्ल्यामध्ये त्यांचाच हात आहे हे सर्व जगाला मान्य असूनही या युद्धामध्ये पाकिस्तानच्या बाजूने चीन, Turkiye, सौदी अरेबिया, अझरबैजान हे ठामपणे उभे राहिले किंवा त्यांनी पाकिस्तानची उघडपणे बाजू घेतली असं म्हणू. पण भारताच्या बाजूने कोणताही देश उघडपणे उभा राहिला नाही. अमेरिका, Russia, युरोपियन युनियन यांनी दहशतवाद या मुद्द्यावरती भारताला पाठिंबा दिला, पण या युद्धाच्या मुद्द्यावरती हे देश किंवा हे युरोपियन युनियन भारताच्या बाजूने उभं राहिलं नाही. भारताची विश्वगुरु ही प्रतिमा आपल्या सरकारकडून प्रोजेक्ट केली जात असताना या युद्धामध्ये कोणीही आपल्या बाजूने उभं न राहिल्यानं आपल्या मर्यादा स्पष्ट झालेल्या आहेत. याच विषयाला धरून आज या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊयात की या महत्त्वाच्या क्षणी या युद्धामध्ये कोणताही देश उघडपणे पाकिस्तानच्या विरोधात भारताच्या बाजूने का उभा राहिला नाही. नमस्कार, मी अरुणराज जाधव बोलभिडूवरती तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. सर्वप्रथम पाकिस्तानच्या बाजूने कोणते देश उभे राहिले आणि त्यांची भूमिका काय होती ते जाणून घेऊयात. पहिला देश आहे Turkiye. Turkiye आणि पाकिस्तान या दोघांमध्ये त्यांच्या इस्लामिक आयडेंटिटीमुळं आणि कॉमन जिओपॉलिटिकल इंटरेस्टमुळं चांगले संबंध राहिलेले आहेत. त्यांनी पाकिस्तानला उघडपणे पाठिंबा दिलेला होता आणि तुर्कीने दिलेल्या ड्रोन्समुळं पाकिस्तानचा आत्मविश्वास सुद्धा चांगलाच वाढलेला होता. दुसरा देश आहे अझरबैजान. भारताच्या operation sindoor नंतर या देशाने पाकिस्तानला उघड पाठिंबा दिला. या देशाच्या या भूमिकेमुळे भारतातून अझरबैजानच्या प्रॉडक्ट्स आणि सर्व्हिसेसवरती बॉयकॉट करण्याचा सुद्धा प्रचार केला गेला. तिसरा देश आहे चीन. चीन पाकिस्तान इकॉनॉमिक कॉरिडॉर याच्यामुळे हे देश ऑलरेडी एकमेकांचे चांगले मित्र आहेत. मार्चमध्ये चीनने पाकिस्तानला तब्बल दोन बिलियन डॉलरचं कर्ज सुद्धा दिलेलं होतं आणि ज्यामुळे आर्थिक असुरक्षित असलेल्या पाकिस्तानला अप्रत्यक्षरित्या या युद्धामध्ये मदत सुद्धा झालेली होती आणि त्यांनी उघडपणे पाकिस्तानला पाठिंबा आजच्या दिवशी तरी दिलेला आहे. चौथा देश आहे सौदी अरेबिया. यांनी उघड पाकिस्तानला पाठिंबा दिलेला नसला तरी सुद्धा त्यांनी आजवर नेहमीच पाकिस्तानची बाजू घेतलेली आहे.
भारत विरोधी दहशतवादी कारवायांमुळे सौदी अरेबियाने पाकिस्तानवरती निर्बंध लादण्याचा निर्णय कधीही घेतलेला नाही, जी पाकिस्तानच्या जमेची बाजू आहे आणि त्याच्यामुळे फ्युएल किंवा इंधन याच्यासाठी त्यांना कधीही इतर देशांकडे जावं सुद्धा लागलेलं नाही. आता भारताच्या बाजूने कोणताही देश उभा का राहिला नाही हे आपण जाणून घेऊयात, त्याच्याविषयी बोलूयात. एकोणीसशे एकाहत्तरच्या युद्धाच्या वेळेस इंदिरा गांधींनी त्यांचं सर्व राजकीय कसब पणाला लावून सोव्हिएत युनियनसोबत करार केलेला होता, ज्यामुळे अमेरिका आणि ब्रिटन जेव्हा पाकिस्तानच्या मदतीला धावून आलं त्यावेळेस Russia भारताच्या बाजूने ठामपणे उभं राहिलं. पण यावेळेस तसं झालेलं नाही. भारत आणि पाकिस्तान या दोघांमध्ये असलेला वाद याच्यामध्ये कोणत्याही तिसऱ्या देशाने मध्यस्थी करण्याला भारतानं कायमच विरोध केलेला आहे. हा भारताचा स्वतःचा प्रश्न आहे आणि भारताचं सार्वभौमत्व याच्यामध्ये कुणीही येऊ नये अशीच भारताची भूमिका राहिलेली आहे. आता सुद्धा जी शस्त्रसंधी झालेली आहे त्याच्यामध्ये भारतानं direct military to military communication केलेलं आहे. अमेरिका क्रेडिट जरी घेत असला तरी सुद्धा भारताची भूमिका ही अशीच आहे की मिलिटरी टू मिलिटरी कम्युनिकेशनच झालेलं आहे. आणि आज होणारी डी जी एम ओ मधली चर्चा हे याचं चांगलं उदाहरण आहे. याच्यामध्ये तिसरा मध्यस्थ कोणीही नाही. दुसऱ्या कोणत्याही देशांनी मध्यस्थी न करावी ही भारताची भूमिका राहिल्यामुळं दोन्ही देशाच्या संघर्षामध्ये तिसरा देश भारताच्या बाजूने कन्स्ट्रक्टिव्हली उभा राहत नाही हे आजच्या दिवशीचं वास्तव आहे. दुसरा मुद्दा असा आहे की अमेरिका, ब्रिटन, फ्रान्स यांसारख्या देशांनी कोणाचीही बाजू न घेता, म्हणजे भारताची बाजू घेतली नाही, पाकिस्तानची बाजू घेतली नाही आणि संयम बाळगण्याचं आवाहन करत आपापसातील तणाव कमी करण्याच्या सूचना दिल्या होत्या. ऑपरेशन सिंदूर अंतर्गत भारताने पाकिस्तानच्या अगदी आतपर्यंत हल्ला केला होता, ज्याच्यामुळे संपूर्ण जगाचं लक्ष याची तीव्रता न वाढण्याकडे होतं, शांतता प्रस्थापित करण्याकडे होतं. आणि अजून तिसरा मुद्दा असा आहे की पाकिस्तानने कायमच पहलगाम या मुद्द्यावरती किंवा याच्या अगोदरही इतर कोणत्याही मुद्द्यावरती नेहमीच भारताच्या ॲग्रेसिव्ह भूमिकेमुळं आमचं नुकसान कसं होतंय हे सांगत विक्टीम कार्ड खेळलेलं आहे. आता त्यांचं हे जे नॅरेटिव्ह आहे या नॅरेटिव्हमुळं काही देशांनी पाकिस्तानविषयी सहानुभूती बाळगून त्यांना सपोर्ट केलेला आहे. आंतरराष्ट्रीय स्तरावरती भारताची भूमिका एक मजबूत देश अशी जरी असली तरी सुद्धा ती वास्तविकतेला धरून नाही असं सुद्धा म्हटलं जातंय. अमेरिकासारखा देश क्वाडमध्ये भारताचा सहकारी आहे, दोन्ही देशांदरम्यान मोठा व्यापार आहे, संरक्षणातली भागीदारी आहे, तरी सुद्धा अमेरिकेने भारताची बाजू न घेता रिजनल स्टॅबिलिटीला महत्त्व दिलं. फ्रान्स, ऑस्ट्रेलिया, जपान यांसारख्या देशांचा सुद्धा भारतासोबतचा चांगला संबंध आहे, चांगला व्यापार आहे. गेल्या काही वर्षांमध्ये हे देश भारताच्या खूप जवळ आलेले आहेत, तरी सुद्धा त्यांनीही शांतता आणि चर्चा यालाच महत्त्व दिलं. रशियाने दहशतवाद या मुद्द्यावरून भारताला पाठिंबा दिला, पण गेल्या काही काळापासून Russia आणि चीन यांचे संबंध अधिक मजबूत होत चाललेले आहेत. युक्रेन युद्धामुळे रशियाला त्यांच्या अर्थव्यवस्थेसाठी चीन आणि पाकिस्तान आणि भारत या सर्व देशांची समान गरज आहे, त्याच्यामुळे त्यांचा या युद्धामधला स्टँड हा न्यूट्रल होता. आणि जे गल्फमधले देश आहेत, उदाहरणार्थ युनायटेड अरब इमिरेट्स किंवा सौदी अरेबिया, ज्यांनी भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना त्यांच्या देशाचा सर्वोच्च नागरी सन्मान दिलेला आहे, त्यांनी सुद्धा भारताला जाहीर पाठिंबा दिला नाही, कारण त्यांचे पाकिस्तानमध्ये स्ट्रॅटेजिक, रिलिजियस आणि इकॉनॉमिक स्टेक्स आहेत. आजच्या काळामध्ये ज्याला आपण मॉडर्न डिप्लोमसी असं म्हणतो त्याच्यानुसार सर्व देशांसाठी आयडिओलॉजिकल लॉयल्टी याच्यापेक्षा त्यांचे स्वतःचे इंटरेस्ट, त्यांचा स्वतःचा स्वार्थ जास्त महत्त्वाचा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की भारताचे जे मित्र देश आहेत ते पाकिस्तानचे शत्रू नाहीत, त्यांच्यासाठी पाकिस्तान हा शत्रू नाही. भारतानं कायमच अलिप्तवादी भूमिका घेतलेली आहे आणि गेल्या काही काळापासून भारताने सुद्धा स्वतःचे इंटरेस्ट काय आहे ते जपायला सुरुवात केलेली आहे. त्याच्याबद्दल भारत वोकल सुद्धा झालेला आहे. सेल्फ इंटरेस्ट असं सांगत संपूर्ण जग विरोध करत असताना आपण रशियाकडून क्रूड ऑइल सुद्धा घेतलेला आहे आणि आजच्या दिवशी संपूर्ण जग जे आहे ते सुद्धा सेल्फ इंटरेस्ट याच मुद्द्याविषयी बोलतंय. अजून एक मुद्दा ज्याच्याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही ते म्हणजे दहशतवाद. या मुद्द्यावरती भारताने ऑपरेशन सिंदूर हे लॉन्च केलेलं असलं तरी सुद्धा ग्लोबल लेवलवरती भारताची भूमिका युद्धखोर अशा पद्धतीने प्रोजेक्ट केली गेली. जे देश कधीच कुणामध्ये पडत नाहीत त्यांच्यासाठी शांतता हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा होता, कारण दोन्ही देश न्यूक्लिअर पॉवर आहेत आणि याच्यातून काहीही होऊ शकलं असतं. भारताची जागतिक प्रतिमा उंचावलेली आहे का, तर निश्चितपणे उंचावलेली आहे. तरी सुद्धा या युद्धामध्ये भारताची जाहीरपणे पाठीराखण कोणी केलेली नाही. आता इथे शांतता काळामधली डिप्लोमसी आणि क्रायसिस टाइममधली लॉयल्टी याच्यामधला गॅप स्पष्टपणे दिसतोय. या सर्वातून भारताने एक महत्त्वाचा धडा शिकणं आता गरजेचं आहे, ते म्हणजे आंतरराष्ट्रीय राजकारणामध्ये कायमस्वरूपी मित्र कोणीही नसतं आणि कायमस्वरूपी काय असतात तर ते फक्त आणि फक्त इंटरेस्ट. आता झालेलं हे युद्ध एक प्रकारे भारतासाठीचा वेकअप कॉल आहे, ज्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये भारत इतर देशांसोबत अजून चांगल्या पद्धतीने डिप्लोमॅटिक आणि स्ट्रॅटेजिक आणि डिफेन्स लेवलवरती करार करू शकतो, त्यांच्यासोबतचे संबंध अधिक दृढ करू शकतो. आता या ठिकाणी अजून एक मुद्दा असा उपस्थित राहतो की भारत पाकिस्तान विरोधात जागतिक लेवलवरती नॅरेटिव्ह का सेट करू शकला नाही? तर बघा, या विषयाचा थोडा अभ्यास जर का केला तर असं लक्षात येतं की बालाकोटचा हल्ला घ्या, पहलगाम येथे झालेला हल्ला घ्या, प्रत्येक दहशतवादी हल्ल्यानंतर भारताने प्रतिक्रिया दिलेली आहे, रिॲक्शन दिलेली आहे, रिॲक्ट सुद्धा केलेला आहे. पण पाकिस्तान विरोधात सातत्यपूर्ण डिप्लोमॅटिक नॅरेटिव्ह भारताला सेट करता आलेलं नाही असं म्हणतात. याच्या अगदी विरोधात पाकिस्ताननं सातत्यानं प्रत्येक ठिकाणी काश्मीरचा मुद्दा मांडलेला आहे. म्हणून मी सुरुवातीला म्हणालो की मिलिटरी लेवलवरती आपण जिंकलेलो आहोत, अगदी स्पष्टपणे जिंकलेलो आहोत, पण डिप्लोमॅटिक लेवलवरती मात्र आपण एक पाऊल मागं पडलेलो आहोत आणि असं मान्य करावं लागेल. एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, जगभरामध्ये पाकिस्तान विरोधात नॅरेटिव्ह सेट करण्यामध्ये आपण कुठेतरी कमी पडलोय असं तज्ज्ञ सांगतात. आंतरराष्ट्रीय स्तरावरती या विषयाला धरून सातत्याने भारतासाठी भारताच्या बाजूनं बोलणारं कोणीही नाही.
पाकिस्तान विरोधात स्ट्रॅटेजिकली कॅम्पेन आपल्याला चालवता आलेलं नाही आणि आंतरराष्ट्रीय मंचावरती पाकिस्तानच्या विरोधात व्हाईट पेपर प्रेझेंट करण्याची संधी यावेळेस होती ती सुद्धा साधता आलेली नाही. उदाहरण जर का द्यायचं झालं तर युक्रेनचं या ठिकाणी आपण उदाहरण घेऊ शकतो. रशियाने युक्रेनवरती आक्रमण केलं, मग त्यांनी सातत्याने आंतरराष्ट्रीय मंचावरती Russia कशा पद्धतीने त्यांना युद्धाद्वारे संपवण्याच्या तयारीमध्ये आहे हे त्यांनी दाखवलेले, त्याचे व्हिज्युअल्स त्यांनी दाखवलेले आहेत, प्रॉपर प्रेझेंटेशन केलेले आहेत. त्या लेवलचं वॉरफेअर नॅरेटिव्ह भारताला सेट करता आलेलं नाही. शेवटचा एक मुद्दा तो असा की मीडिया डिप्लोमसी आणि इन्फॉर्मेशन वॉरफेअर याच्यामध्येही आपण कमी पडलेलो आहोत असं सांगितलं जातं. आता भारताचा ग्लोबल मीडिया आउटरीच हा अगदी सुमार दर्जाचा आणि अंडर डेव्हलप्ड आहे असं तज्ज्ञ सांगतात. पाकिस्तान जे नॅरेटिव्ह सेट करतो ते नॅरेटिव्ह अल जझीरा घ्या किंवा तुर्किश आउटलेट आहेत किंवा वेस्टर्न अकॅडमी जी आहे त्या ठिकाणी दिसतात. Russia, चीन, Turkiye यांसारख्या देशांकडे, अगदी अमेरिका किंवा जे युरोपियन देश आहेत त्यांच्याकडे जागतिक लेवलवरती परिणामकारक ठरेल असा त्यांचा स्टेट बॅक्ड मीडिया आहे. आपल्याकडे तो नाही, ही आपली सगळ्यात मोठी मर्यादा या ठिकाणी दिसून आलेली आहे असं तज्ज्ञ सांगतात. ग्लोबल मीडियानं या युद्धादरम्यान घेतलेली भूमिका ही बॅलन्स्ड पण क्रिटिकल अशी होती. New York Times, Guardians, B B C, Washington Post यांसारख्या मीडिया हाऊसेसने ऑपरेशन सिंदूर नंतर भारताला एस्कलेटरी म्हटलेलं आहे. मोदी यांच्या काळामध्ये भारत हा एक रायझिंग ऑथॉरिटेरियन पॉवर आहे असं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे. म्हणजे हुकुमशाहीच्या दिशेने भारत चाललेला आहे असं ते म्हणतायत. हे युद्ध का होत आहे यामागच्या कारणापेक्षा या युद्धामुळे काय रिस्क निर्माण होतील याच्यावरती त्यांचा फोकस होता आणि याला काउंटर करण्यासाठी आपल्याजवळ ग्लोबल मीडिया नव्हता, आपली बाजू मांडणारं कोणी नव्हतं. भारतीय मीडिया हा अतिराष्ट्रवादी, सरकारच्या धोरणांना पूरक आणि बायस्ड आहे अशी आंतरराष्ट्रीय प्रतिमा निर्माण झालेली आहे आणि त्याच्यामुळे भारतीय मीडियाची इंटरनॅशनल क्रेडिबिलिटी ही फार कमी आहे असं तज्ज्ञ सांगतायत. जेव्हा international media India Pakistan tensions flare after Indian strikes raises escalation fears अशा बातम्या देत होता, तेव्हा भारतीय media finish Pakistan, surgical strike three point zero असह्य म्युझिक टाकून ढिगाने फेक न्यूज देत होता. व्हिज्युअल्स आणि हॅशटॅग काय होते आपल्या सगळ्यांना माहिती आहे. याच्यामुळं इंटरनॅशनल मीडिया आणि डिप्लोमॅट्स भारतीय मीडियाच्या भूमिकेकडे प्रोपगंडा किंवा एक प्रचाराचं साधन म्हणून बघतात, जर्नलिझम म्हणून बघत नाहीत. आणि याच्या पुढची बाब म्हणजे ग्लोबल ऑडियन्स इंडियन न्यूज जे आहेत त्याला सिरियसली घेत नाही असं सुद्धा या विषयातले विश्लेषक सांगतायत. आणि याच्यामुळे जागतिक समर्थन मिळवताना भारताला अडचण आली. फेक न्यूजमुळे इंडियन क्रेडिबिलिटी जी आहे ती डाऊन झाली. थोडक्यात काय तर डिप्लोमॅटिक लेवलवरती जो अंडर परफॉर्मन्स झाला त्याच्यामध्ये भारतीय मीडियानं गडबड केली असं सांगितलं जात आहे.
फॉरेन गव्हर्नमेंट्स, तिथली प्रेस, पब्लिक ओपिनियन यांना इन्फ्लुएन्स करण्यामध्ये भारत आणि इथला मीडिया कुठेतरी कमी पडला हे मान्य करावं लागणार आहे. आणि हे मॉडर्न हायब्रिड वॉरफेअरमध्ये फार महत्त्वाचं आहे, हे सुद्धा आपल्याला येणाऱ्या काळामध्ये शिकावं लागेल असं विश्लेषक सांगतायत. या सर्व गोष्टींचा एकत्रित परिणाम असा झालेला आहे की पाकिस्तानने खरोखर दहशतवादाला पोचलेलं असूनही, पहलगाम येथे दहशतवादी हल्ला त्यांनीच केलेला असूनही जगातील प्रमुख देश हे फक्त त्यांच्या स्वार्थासाठी आणि आपल्या इथे ज्या काही गोष्टी बदललेल्या आहेत त्याच्यामुळे भारताच्या बाजूने उभे राहिले नाहीत असं म्हटलं जात आहे. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.